राज्यात mhada एकोणीस हजार चारशे सत्त्याण्णव घरे बांधणार. मुंबई मंडळांतर्गत बांधली जाणार पाच हजार एकशे नव्याण्णव घरे आणि पंधरा हजार नऊशे छप्पन पूर्णांक ब्याण्णव कोटी रुपयांच्या अर्थसंकल्पाला मंजुरी. स्वप्नातील घरे महागणार. मुंबई रेडी मुंबईसह राज्यभरातील रेडी रेकनरच्या दरामध्ये वाढ. मुंबईत रेडी रेकनरचे दर तीन पूर्णांक एकोणचाळीस टक्के तर ठाण्यामध्ये सात पूर्णांक बहात्तर टक्के वाढ. सरकारच्या तिजोरीत खडखडाट निर्माण झाल्याने दरवाढीचा निर्णय घेतल्याची माहिती. आता mhadaची अत्यल्प उत्पन्न गटाला मिळणार वीस लाखात घरे. अंबरनाथ येथे mhada बांधणार अडीच हजार घरे. वन बी एच केची किंमत अवघी वीस ते बावीस लाख तर टू बी एच केची किंमत पंचेचाळीस ते पन्नास लाख रुपये असणार आणि नव्यानेच हा प्रकल्प लवकरच उपलब्ध केला जाणार आहे. mhadaची डोकेदुखी वाढली. पंतप्रधान आवास योजनेतील सहाशे पन्नास विजेत्यांनी घरे परत केली. mhadaने केलेली जाहिरातबाजी सपशेल फेल ठरल्याची बाब उघडकीस आलेली आहे. आठशे शहाऐंशी रहिवाशांना चारशे पन्नास चौरस फुटांचे घर. जोगेश्वर येथील पी एम जी पी वसाहतीचा पुनर्विकास प्रस्ताव अंतिम मंजुरीसाठी लवकरच राज्य सरकारकडे. या पुनर्विकासांतर्गत mhadaला मुंबई मंडळासाठी लॉटरीसाठी उपलब्ध होणार साडेसातशे ते आठशे अतिरिक्त घरे. प्रकल्पग्रस्तांसाठी प्रभादेवी, बोरिवली, मुलुंड, भांडूपमध्ये महानगरपालिका दहा हजार घरे बांधणार. प्रकल्पग्रस्तांना मिळणार मूळ घराजवळच निवास. तीनशे चौरस फुटांचे घर मिळणार. mhada Mumbai मंडळ दोन हजार चोवीस मधील सोडत विजेत्यांसाठी खुशखबर. सहाशे त्रेपन्न विजेत्यांना लवकरच घरांचा ताबा. कन्नमनगर, विक्रोळी, गोरेगाव, पवई, मालाड येथील घरांना लवकरच ताब्याची प्रक्रिया सुरू केली जाणार. माझे पसंतीचे cidcoचे घर. cidco सोडतधारकांची पोस्ट कार्ड मोहीम. घरांची किमती कमी करण्यासाठी cidco प्रशासन मुख्यमंत्र्यांना शेकडो पत्रे. लवकरच इंजेक्शन मोर्चा काढणार. ज्या प्रेक्षकांना जास्त वेळ नाही, कमीत कमी वेळात माहिती पाहिजे आहे, त्यांच्यासाठी आता दररोज सकाळी mhada, cidco किंवा इतर जे काही प्रॉपर्टी संदर्भात महत्त्वाच्या बातम्या फक्त RK Property Newsवर.